2024 पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये भरपाई मिळणार, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दरात भरपाई मिळतील. सरकारने स्पष्ट केले. कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपयांची मदत दिली जाईल. तसेच मदत 2 हेक्टरपर्यंत नाही तर 3 हेक्टरपर्यंत मिळतील. म्हणजेच एका शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई 40,200 रुपये मिळू शकते. पण सरकारने फळां पिकासाठी नुकसान भरपाई किती मिळणार हे मात्र अजूनही स्पष्ट केले नाही. आता सरकारने ट्विट करून जाहिरातद्वारे म्हणजेच कोरडवाहू पिकांसाठी किती भरपाई मिळतील हे जाहीर केले. ट्विटमध्ये उल्लेख आहे की 3 हेक्टर दरम्यान भरपाई मिळतील. तसेच हेक्टरी भरपाई ही नव्या निकषानुसार म्हणजेच 8,500 रुपयांऐवजी 13,600 रुपये भरपाई येईल अशी माहिती दिली आहे. म्हणजेच एखाद्या शेतकऱ्यांना नुकसान 3 हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला 4,800 रुपये मिळतील. जर नुकसान 2 हेक्टर असेल तर भरपाई 27,200 रुपये मिळतील. 1 हेक्टर नुकसान असेल तर जवळपास 5,500 रुपये मिळतील. इन्फॉर्मेशनसाठी A9 Atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.